नमस्कार. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 98 दिल्लीत पार पडलं. त्यात साहित्याविषयी चर्चा होण्याऐवजी राजकीय साठमारीच मोठ्या प्रमाणात झाली असं वाटतंय. त्या अधिवेशनात शिवसेनेच्या शिंदे गटाच्या नेत्या आणि सध्याच्या विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर neelamgorhe यांनी आपल्या मुलाखतीत असा एक आरोप केला की दोन मर्सिडीज दिल्या की शिवसेनेत एक पद मिळायचं आणि पर्टिक्युलरली त्यांचा रेफरन्स होता की 2012पर्यंत म्हणजे बाळासाहेब हयात असेपर्यंत त्यांचं बारीक लक्ष असायचं, त्याच्यानंतर परिस्थिती जास्त बिघडली असं म्हणत असतानाच त्यांनी एकनाथ शिंदेच्याच मुळे केवळ शिवाजी पार्कची सभा यशस्वी व्हायची असंही एक त्यांनी सांगितलेलं आहे. मला एक साधा प्रश्न आहे, शिवसेनेत अशा प्रकारची मर्सिडीज देऊन पदं विकली जातात, होय अथवा नाही? आपण आपली मतं द्या. धन्यवाद.